धार्मिकतेची नाही आवश्यकता. लक्षात ठेवा, धार्मिकता तुम्हाला वृक्ष बनवती, पण फळ तुम्हाला कोमल बनवतं.
Hallelujah.
फळाचा गुणधर्म जर तुम्ही बघितला ना, ज्यास फळ येतं ना, त्यास त्या फळाला जर तुम्ही पाहिलं तर फळ नेहमी कोमल असतं, सॉफ्ट असतं. जर मन सॉफ्ट नाही, हृदय तुमचं सॉफ्ट नाही, मग तुमच्यामधली कठोरता कधीच प्रभू तुम्हाला मागितलेल्या गोष्टी देऊ शकणार नाही. म्हणून लक्षात ठेवा, हृदय प्रीतीने भरलं पाहिजे, एकमेकाविषयी प्रीती असू द्या. अंतःकरणातली कठोरता तुम्हाला फाट्यापासून वेगळं करणार आहे, तुम्हाला प्रभूपासून वेगळं करणार आहे. जर तुम्हाला प्रभूमध्ये टिकून राहायला पाहिजे, आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, मागितलेली प्रत्येक गोष्ट तुम्हाला मिळाली पाहिजे, तर देव तुमच्या हृदयामध्ये डोकवणार आहे. आणि देवाचं वैशिष्ट्य, देव कधीच मनुष्याला बाहेरून बघत नाही. दावीद कराच्या कोशासमोर नाचत असताना देवाने काय तुम्हाला वाटतं त्याचं नाचणं बघितलं? बेभाव म्हणून तो नाचला, वस्त्र.